नमस्कार श्रोते हो, कारुण्य वास्तूमध्ये तुमचे स्वागत आहे. भाद्रपद शुद्ध पंचमी म्हणजेच ऋषीपंचमी. या दिवशी स्त्रियांनी ऋषीची मनोभावे पूजा करावी. स्त्रियांकडून मासिक धर्म पाळण्यात काही चुका झालेल्या असल्या तर त्या पापापासून मुक्त होण्यासाठी हे व्रत करावे. ऋषीपंचमी हे व्रत मासिक धर्मातील दोषांचे प्रायश्चित्त घेण्यासाठी करतात. ज्या ऋषींनी मानवाला योग्य दिशा दाखवली त्यांचे या दिवशी पूजन केले जाते. भारतात जुन्या विद्वान ऋषींबद्दल वाटणारी आपुलकी, निष्ठा व्यक्त करण्याचा हा दिवस म्हणजे ऋषीपंचमी म्हणून साजरा केला जातो. हिंदू पुराणानुसार सातही ऋषींच्या स्मरणार्थ त्यांच्याप्रती असणारा आदरभाव, कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी महिला ऋषीपंचमी हे व्रत करतात. ऋषीपंचमीच्या व्रतात कश्यप, भारद्वाज, विश्वामित्र, गौतम, जमदग्नी, वशिष्ठ व अत्री या सात ऋषींची अरुंधतीसह पूजा करतात. या व्रताचा विधी आपण पाहूया. स्त्रियांनी या दिवशी गंगा स्नान करावे. गंगा गोदावरीच्या स्नानाला जाणे शक्य नसल्यास आपल्या गावातील नदीवर जाऊन स्नान करावे. आघाडाची प्रार्थना करावी. त्याच्या काष्टानं दंतधावण करावं. आवळकंठी कुटून घ्यावी. तीळ वाटून घ्यावे. ते तेल केसांना लावावे व आंघोळ करावी. धुतलेले वस्त्र नेसावे. गंगेकाठी, नदीकाठी अरुंधतीसह सप्तऋषींची पूजा करावी. असं सात वर्ष करावं. शेवटी उद्यापन करावं. व्रताच्या दिवशी बैलाच्या कष्टाचे खाऊ नये. गाईचे दूध प्यावे. शक्य झाल्यास कडक उपवास करावा. नाही निभल्यास हातमोडणीचे खावे किंवा फळे खावी. या व्रताने काय होते? रजस्वला दोष नाहीसा होतो. पापापासून मुक्ती मिळते. नाना तीर्थांच्या स्नानांचं पुण्य मिळतं. नाना प्रकारच्या दानांचं पुण्य लागतं. मनी इच्छित कार्य पूर्ण होतं. ऋषीपंचमीची कथा बघूया पुढील व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे आमचे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील.